नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी बनवत आहे गणपती बाप्पासाठी सुंदर असा हार, जास्वंदाची फुलं आणि दुर्वा याचा हार बनवणार आहे. तर बघा मी कसं बनवलेलं आहे. तर मी याचे जुडे अगोदर असे जुड्या जुड्या बांधून घेणार आहे. एक फुल आणि 11 दुर्वाचा असं आहे, 11 दुर्वा 11 जुड्या करून घेणार आहे. तर हे बघा मी अशा अशा प्रकारे दुर्वा करून घेतलेले आहे आणि आता याचा हार बनवून घेणार आहे. तर मी दोरे जे जास्त प्रमाणात गुंडाळीनं काय होतं ते हे सुटतात, म्हणून मी त्या दोऱ्यात सुईने ववलेला आहे. तर हे बघा मस्त असा हार मी बनवलेला आहे. कारण आज मी प्रसाद वगैरे आज काही नाही बनवलेला. म्हणजे हा आमच्या शेजारी आहे ना छोट्या छोट्या मुलांनी छोटासा गणपती बसवलेला आहे, तर तिथे देणार आहे मी हार. आणि हे घरातल्या गणपतीसाठी केलेलं आहे. गुलाबाचं फुल छान पाकळ होतं, म्हटलं चला याच्यात गुलाबाचं फुल आणि दुर्वा हे घरातल्या गणपतीसाठी आणि हा हार छोट्या छोट्या मुलांना देणार आहे मी त्यांच्या गणपतीसाठी. तर कसा बनवलेला आहे एकदम म्हणजे साधा साधाच बनवला आहे, पण बरा आला आहे असं वाटतं आहे मला. तर नक्कीच सांगा कसा आलेला आहे. आणि आहेत मी आता ठेवून देते आणि ते मुलं आले की त्यांच्याजवळ देईल. प्रसाद वगैरे आज काही नाही बनवलेला, आज फक्त गणपती बाप्पासाठी हारच बनवलेला आहे आणि हे घरातल्या गणपती बाप्पाला आहे. आणि नंतर मी बनवत आहे कोबीची भाजी. तर मी पत्ताकोबी चिरून डाळ, हरभऱ्याची डाळ घालून बनवणार आहे. हरभऱ्याची डाळ मी भिजवून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून आणि मिरची, लसूण आणि मीठ बारीक करून घेतलेलं आहे. तर जिऱ्याची फोडणी देऊन हिंग आणि कोथिंबीर टाकून मी मिरची टाकलेली आहे. सुकी बनवायची आहे मला भाजी, तर एकदम साध्या पद्धतीने बनवलेली आहे. या रेसिपी वगैरे तसं काही नाही आहे, साधी भाजी बनवलेली आहे. कारण मला जायचं आहे कामावर, नेहमीप्रमाणेच रोजच काय सांगणार, कामावर जाणार कामावर जाणार. तर त्यामुळे तर मला टिफिनमध्ये नेण्यासाठी एकदम मी सुकी मस्त भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही पण अशी एकदा नक्की बनवून बघा, एकदम साधी सिंपल आहे. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. मला शेंगदाण्याच्या कुटाच्या भाज्याच नाही आवडत आहे, पण टाकावं लागतं, विलाज नाही ना त्याला. तर थोडंसं शेंगदाण्याचा कूट आणि एकदम कमी पाणी टाकून मी फक्त हे छान असं वाफरून थोडंसं पाण्यात शिजवून घेणार आहे. तर बघू आपण पुढे कसं झालेलं आहे. तर मी याला ठेवणार आहे, झाकून ठेवते आता आणि बघू आपण नंतर कसं झालेलं आहे. फुल पत्ता कोबी, कोबू काय म्हणतात ते म्हणतात. तर बघूया आपण कसं झालेलं आहे. हे बघा माझं लक्ष नव्हतं बरं, परत मला लक्षात आलं की मी भाजी ठेवलेली आहे गॅसवर. हे बघा तर थोडीशी खाली हे झालेली आहे भाजी, पण मस्त झालेली आहे. तर कशी झाली आहे नक्की सांगा. एकदम म्हणजे टिफिनला नेण्यासाठी अशी हे झालेली आहे, कोरडी कोरडी आहे. तर नक्की तुम्ही पण एकदा करून बघा. व्हिडिओला लाईक कमेंट करा. चला भेटू परत, बाय.